भारत ऑस्ट्रेलियाविरुद्ध Boxing Day Test खेळतोय, पण ही बॉक्सिंग डे भानगड आहे तरी काय असा प्रश्न पडलाच असेल तर थोडक्यात जाणून घेऊया. सव्वीस डिसेंबर म्हणजेच क्रिसमसच्या दुसऱ्या दिवशी जो सामना सुरू होतो त्याला बॉक्सिंग डे मॅच असं म्हटलं जातं. अठराशे ब्याण्णवमध्ये मेलबर्नला व्हिक्टोरिया आणि न्यू साऊथ वेल्स संघात क्रिसमसच्या दरम्यान एक सामना झालेला. त्यानंतर एकोणीसशे पन्नासमध्ये ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड संघात बावीस ते सत्तावीस डिसेंबर दरम्यान जो सामना झालेला त्याला पहिला Boxing Day Test म्हणून ओळखलं जातं. पण बॉक्सिंग डे असंच का? तर जी माहिती मिळते त्यानुसार अशी एक लोककथा आहे की राजघराण्यातील व्यक्तींकडून क्रिसमसच्या भेटवस्तू दिल्या जायच्या, तेव्हापासून बॉक्सिंग डे असंही म्हटलं जाऊ लागलं. याशिवाय असंही सांगितलं जातं की नोकरदार वर्गाला आणि जवळच्या लोकांना सव्वीस डिसेंबरला भेटवस्तू दिली जाते. आणखीन एक कथा अशीही की सव्वीस डिसेंबरला चर्चमधील दानपेटी उघडली जाते आणि त्यातून गरजूंना मदत केली जाते, म्हणूनही या दिवसाला बॉक्सिंग डे असंही म्हटलं जातं.